गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. नवनागापूरमध्ये जय हिंद माजी सैनिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्य आणि श्री साई सामाजिक प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमानं एकवीस जूनला आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा झाला. यावेळी आरोग्यपूर्ण जीवनासाठी योगाचं महत्त्व अधोरेखित केलं गेलं. जिल्हा परिषदेचे उपकार्यकारी अधिकारी राजेंद्र देसले यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये योगासनं आणि प्राणायाम केला गेला. कार्यक्रमाचं औचित्य साधून साई मंदिराच्या परिसरामध्ये उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपणही करण्यात आलं. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतून विद्यार्थ्यांनी पर्यावरण संगोपनाच्या समर्थनार्थ वृक्षदिंडी काढली. श्री साई मंदिरात योगासनं आणि प्राणायाम करण्यात आले. याप्रसंगी विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करून त्यांना शिक्षणासाठी प्रोत्साहन दिलं गेलं. तर उपस्थित मान्यवरांचा शाल आणि श्रीफळ देऊन सन्मान केला गेला. योग प्रशिक्षक संजय सुरसे आणि दोन महिला सहकाऱ्यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. आयुष मंत्रालयाच्या आदेशानं प्रत्येक मूल सुदृढ आणि निरोगी व्हावं या उद्देशानं जगभरामध्ये योग दिन उत्साहात साजरा केला जातोय. तसेच वातावरणातील ऑक्सिजनची कमतरता भरून काढण्यासाठी आणि लहान मुलांमध्ये पर्यावरणाची संकल्पना रुजवण्यासाठी योगासनाचे धडे देऊन वृक्षारोपण केल्याचं उपमुख्य कार्यकारी अधिकारी देसले यांनी सांगितलंय. यावेळी जय हिंद माजी सैनिक बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मेजर निळकंठ उल्हारे यांनी मान्यवरांचं स्वागत केलं.
आज एकवीस जून रोजी जागतिक योगा दिनानिमित्त जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांना घेऊन श्री साई सामाजिक प्रतिष्ठान नवनागापूर येथे योगाचा अभ्यास केला व त्याच्यानंतर वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. जागतिक पातळीवरती ऑक्सिजनची कमी पूर्तता करण्यासाठी आपण वृक्षारोपण कार्य कर करतो आणि मुलांना उत्तम आरोग्य लाभावं म्हणून योगासनाचा कार्यक्रम आपण आयोजित केला होता. पुढेही आपल्या सैनिक संस्थेच्या माध्यमातून विविध प्रकारचे वृक्षारोपणाचे कार्य असेच चालू राहील. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या आव्हानाला प्रतिसाद देत आमन आपण सर्वांनी योगाचा कार्यक्रम केला व अहिल्यानगरचे जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया साहेबांच्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून आपण वृक्षारोपण करत आहोत. पुढेही करत राहू.
आज खरोखरच मनापासून आभार मानतो श्री साई सामाजिक प्रतिष्ठान आणि आपली काय जय हिंद माजी सैनिक बहु बहुउद्देशीय सेवा ही संस्था हे मेजर मेजरने मला फोन केला होता आणि मला म्हणले की आपल्याला योग डेच्या दिवशी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आणि योगाभ्यासाचा वर्ग घ्यायचा, तुम्हाला जमेल का? तर मी बो मी काय केलं की मी म्हटलो की योग विद्यार्थी आमचे जे काही आमचे परिचित शिक्षक आहेत त्यांना आपण कॉन्टॅक्ट जर केला तर त्यांचे जे सहशिक्षक आणि ते खूप चांगल्या प्रकारे वर्ग पार पडू शकते. आणि त्यांना वेळेअभावी त्यांना यायला थोडासा उशीर झाला आणि देवाची कृपा म्हणावं लागेल की विश्वातील अनंत शक्तीची कृपा मानून की मेजरांनी विद्यार्थी इथं जमल्यानंतर मलाच म्हटले की तुम्ही वर्ग घ्यावा आणि ईश्वराची कृपा असावी की तो वर्ग मी व्यवस्थित पार पाडण्यासाठी सहाय्य झालं, सहाय्य केलं. आणि त्याबरोबर इथं त्याबरोबरच नुसतं योगाच झाला नाही आज तर इथं विद्यार्थ्यांसाठी खाऊ वाटप झाला. मेजर साहेबांनी विद्यार्थ्यांसाठी पेन वाटप पण केले. वृक्षारोपणाचा कार्यक्रम जो हाती घेतला बंडू नाना सप्रेंनी या आपल्या सभा मंडपात जे काही ब्लॉक बसवले त्याच्याबद्दल पण मी ते आमच्या सर्वांच्या वतीने साई प्रतिष्ठान आणि जय हिंद बहुउद्देशीय संस्थेतर्फे खूप आभार मानतो. आणि आज कार्यक्रमाला सरपंच, माजी सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, ग्रा त्याबरोबरच आपले ग्रामपंचायतचे कर्मचारी, झेडपी शिक्षक, झेडपी विद्यार्थी यांनी जे येऊन हजेरी लावली आणि नुसते हजेरीच नाही, इथं नुसतं वृक्षारोपण होणारच नाही तर वृक्षवल्ली आम्हा सोयरे वंचरे म्हणजे नुसतं वृक्ष लावणारच नाही, ते जतन केलं जाणार आहे.
आंतरराष्ट्रीय योग दिनाचं औचित्य साधून जय हिंद माजी सैनिक संघटना आणि साई प्रतिष्ठान साईबाबा मंदिर नवनागापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आज योग दिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी वृक्षदिंडी काढण्यात आली. शालेय विद्यार्थी, जिल्हा परिषदेचे शालेय विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला. आदरणीय जिल्हा परिषदेचे डेप्युटी सी ओ देसले साहेब यांच्या मार्गदर्शनात, यांच्या उपस्थितीमध्ये योग अभ्यासाचा वर्ग आणि वृक्षारोपण त्यांच्या हस्ते या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम होऊन आज या साईबाबा मंदिरा परिसरामध्ये सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी जय हिंद सैनिक संस्थेच्या वतीनं आणि साईबाबा प्रतिष्ठानच्या वतीनं आयोजित करण्यात आला. यापुढील काळात सुद्धा जय हिंद सैनिक संस्थेच्या वतीनं, साई प्रतिष्ठानच्या वतीनं आणि आदर्श गोशाळेच्या वतीनं विविध स्वरूपाचे सामाजिक कार्यक्रम या ठिकाणी वेळोवेळी नवनागापूर या गावामध्ये राबवले जाणार आहेत. आणि देश देशामध्ये पूर्ण हरित क्रांती घडवण्याचा मानस या ठिकाणी या तिन्ही संस्थेने घेतलेला आहे. तर या पुढील काळामध्ये त्या दृष्टीने आम्ही सर्वजण वाटचाल करणार आहोत.
आज एकवीस जून निमित्त योगा डे जो साजरा करायचा होता, आंतरराष्ट्रीय योगा डे, त्यानिमित्त आज जिल्हा परिषद प्रांग शाळेचे जे विद्यार्थी आहेत साईबाबा मंदिर परिसरात योगा डे साजरा करण्यात आला. त्याच पद्धतीने वृक्ष लागवड, त्याच पद्धतीने स्वच्छतेचे उपक्रम घेण्यात आले, जेणेकरून लहान मुलांमध्ये ही संकल्पना रुजवावी की वृक्ष लागवडीनंतर आपल्या आयुष्यामध्ये जे ऑक्सिजनचं प्रमाण आता हळूहळू पृथ्वीवर कमी होत चाललं आहे ते वाढावं, हा संकल्पना रुजवावी याच्यासाठी वृक्ष लागवड करण्यात आली. तसेच स्वच्छतेचा मूलमंत्र जो आहे की प्रत्येक मूल हे सुदृढ व निरोगी राहावं यासाठी जे आपण प्रयत्न करतोय त्यासाठी योगा दिन हा आपण साजरा करतो आहोत आणि योगाभ्यासाप्रमाणे आयुष मंत्रालयाच्या प्रोटोकॉलाप्रमाणे आपण आज योगाचे धडे मुलांना शिकवलेले आहेत. आणि नक्कीच मी सर्व तमाम ग्रामस्थांना विनंती करतो की जो आजचा कार्यक्रम जय हिंद माजी सैनिक बहुउद्देशीय सेवा संस्था साई सामाजिक प्रतिष्ठान नवनागपूर यांनी जो हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे हा नक्कीच प्रेरणादायी ठरेल लहान मुलांमध्ये आणि नागरिकांमध्ये. आणि मी सर्व ग्रामस्थांना सगळ्यांना आवाहन करतो की योगा डे निमित्त आपण नेहमी योगाभ्यास दर दिवसाला सुरू ठेवावा, स्वच्छतेचा पण मंत्र आपण जपावा व वृक्ष लागवड ही जी आहे ही आपल्या अंगी रुजवावी असे सगळ्यांना आवाहन करतो.
या कार्यक्रमासाठी ग्रामपंचायतीचे सदस्य बंडूनाना सप्रे, सागर सप्रे, राहुल सप्रे, सुभाष दांगट, गोरख गव्हाणे, वडगाव गुप्ताचे लोकनियुक्त माजी सरपंच विजयराव शेवाळे, उद्योगपती बाळासाहेब बडे, ज्ञानेश्वर आजबे, विपुल डोंगरे, सुयोग घोलप, बाळासाहेब चाबुकस्वार, ग्रामाधिकारी ज्ञानदेव आडसुरे, अनिल सत्रे, सोन्याबापू शिंदे, नंदकुमार घुगे, लहू सुलाखे, नितीन खंडारे यांसह ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य, शिक्षक, विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.